आपला प्रश्न असतोच की सगळे कसे आहेत, सगळे बरे आहेत ना? तर आम्ही पण बरे आहेत, तुम्ही पण बरेच असाल अशी आम्ही अपेक्षा करतो.
पाणी सगळ्यांना झालं का? सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता?
आम्हाला आता जेवण करायचं आहे, पण आम्ही थोडंसं जेवण करायला थांबलो आहे, कारण म्हणलं आता लाईव्हला यायचं आहे, त्याच्यामुळं म्हणलं आपण आता थोडा वेळ आपण जेवण करायचं कॅन्सल करू आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपण थोडंसं लाईव्हवरती येऊ, मग त्याच्यानंतर आपण जेवणाचं बघू म्हणलं.
लाईव्हला यायचं म्हणलं.
म्हणून आता आपण सध्या लाईव्हवरती आलेलो आहे. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर सध्या उकाडा खूप वाढला आहे, उन्हाळा पण भरपूर वाढला आहे आणि त्याच्यात अवकाळी पावसाचं आगमन झालं आहे बघा. तर आमच्या इथं सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात पाऊस चालू होता, 2-4 दिवस चांगलाच पाऊस पडला आहे आणि काही काही ठिकाणी तर बघा गारांचा बर्फाचा पाऊस पडला आहे बघा. मला वाटतं त्या दिवशी बघितलं आपण कुठं, सातारा कराडमध्ये तर जवळजवळ असा बर्फ पडला आहे भरपूर, असा इतका पाऊस झाला आहे. आणि आम्ही पुण्याला पण फोन लावला होता आमच्या आज
बहिणीच्या घरी.
हां बहिणीच्या घरी फोन लावला होता. तर बहिणीच्या सून हां तर पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीत तर फोन लावला होता.
पिंपरी चिंचवडमध्ये.
आणि तर काय होतं, आज आमच्या भाच्याच्या मंडळीचा म्हणजेच आमच्या बहिणी सुनाचा आज बड्डे आहे, श्वेता चितारे.
बहिणीच्या सुनाचा.
मग तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मग त्यांना फोन लावला होता आपण शुभेच्छा देण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं त्या दिवशी बर्फाचा पाऊस झाला त्यांच्या तिथं पण, म्हणजे अशा गारा पडल्या. बर्फाचा म्हणजे काही लय मोठाला बर्फ नाही पडला, म्हणजे गारा नसतात का छोट्या छोट्या एकदम गारा असतात.
रात्री.
रात्री गारांचा पाऊस झाला, असं छोट्या छोट्या गारांचा पाऊस. तर ती सांगत होते गारांचा पाऊस झाला बघा.
आमच्या इकडं पाऊस झिमझिम आहे पण वारले.
हां आता आपलं खेडेगाव आहे. आता पुण्यामध्ये सिटीमध्ये कसं असतं, वारं भरपूर नसतं, कारण मोठमोठ्या सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या बिल्डिंगी असतात, त्याच्यामुळे तिथं वारं यायलाच म्हणजे चान्सेस नसतो.
चान्स नसतोय.
आणि खेडेगावात कसं असतं, घरं कमी असतात आणि शेती वगैरे जास्त असते, त्याच्यामुळे वारं खेळतं राहतं. आणि गावाकडं वारं भरपूर असतं बघा. तर इकडे गावाकडं भरपूर वारं होतं आणि गावाकडं पत्र्याची घरं असतात. आपलं पण पत्र्याचंच घर आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि गावाकडं असं पत्र्याची घरं असल्यावर जरा भीती राहते वारं सुटल्याच्या नंतर. आम्हाला पण भरपूर भीती वाटते, कारण आम्ही असतो घरात आणि आमच्या लहान मुली दोन्ही पण घरात असतात. मग पत्र उडल्याच्या नंतर आपण पत्र्यावरती काय असतं, पत्र उडू नये म्हणून आपण दगडं ठेवलेले असतात. मग ते पत्र उडल्याच्या नंतर दगडं पण उडू शकतात, त्याची भीती आम्हाला भरपूर राहते. त्याच्यामुळे गावाकडे लय भीती राहते बघा पत्र्याच्या घरांची. आता सिटीमध्ये कसं स्लॅब असतात, स्लॅबला काय होऊ शकत नाही.
पत्रे पत्रे उडून जातात वाऱ्याने, त्यामुळं घर खिडक्या बंद करून घरात बसायचं असतं.
हां हां.
आणि जोरात पाऊस आल्यावर मग काय वाटत नाही, जास्त पाऊस असल्यावर.
आणि आणि त्यात काय माहिती आहे का आम्हाला, आमच्या खिडक्या आहेत, पण खिडक्यांना पण तीही नाही, काय म्हणतात त्याला, काचा वगैरे काय बसवलं नाहीत, मोकळ्याच खिडक्या आहेत बघा आपल्या ह्या.
स्लायडिंग नाही.
त्याच्यामुळे तर आणखीन भीती राहते की ह्यातनं काय वारं फिर शिरतंय का काय. हे आपण ह्याला हिरवं कापड जोडलंय बघा हे असं, पण त्याने काय वारं राहणार आहे का? मग पावसाळ्यात तर आम्हाला भरपूर अशी भीती वाटते की पत्र फित्र उडू नये, कोणाला काही इजा होऊ नये, असं म्हणजे आम्हाला भीती राहते जरा पावसाळ्यात. स्लॅबचं घर असल्यावर काय वाटत नाही बघा, म्हणजे खिडक्या फिडक्या असते, स्लायडिंग ह्याला पण खिडक्या असतं तरी आम्हाला एवढं काय वाटलं नसतं, पण आम्हाला थोडीशी भीती वाटते कारण पत्र्याचं घर आहे आणि खेडेगावात भरपूर वारं असतं, त्याच्यामुळं पत्र उडण्याचे चान्सेस भरपूर असतात. आता समोरच आमच्या चुलतीचं घर आहे बघा, तुम्हाला दाखवतो. तर त्यांचं पत्र उडलं होतं बघा, हो का, हे बघू शकता तुम्ही, हे आपलं चुलतीचं घर आहे समोर. ते सगळंच अख्खच पत्र्याचा सगळा सेट उडला होता. सगळा सेट म्हणजे टोटल सगळं जेवढं 11-12 पत्र होतं ना, ते एकदा सगळं उडलं होतं. आणि एक दगड असा घरात पडला होता, मोठा दगड. तर इतक्या वाचल्या होत्या ना त्यावेळेस त्या जबरदस्त. त्याच्यामुळे आम्हाला पण अशी भीती वाटते ना की वारं जर सुटलं तर आम्हाला काय करावं ते सुचत नाही. भरपूर असे आम्ही सगळेच घाबरून जातो वारं सुटल्यावरती. हे खेडेगावातलं अवघड आहे. तर कसे सगळे, सगळ्यांचं चहा पाणी जेवण झालं का? आमच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळे बरे आहेत ना? चहा पाणी नाश्ता हे झालं का सर्वांचं?
कुठं कुठं पाऊस चालू झालाय सांगा आम्हाला,
हा, कुठं कुठं पाऊस चालू झालाय ते पण सांगा आम्हाला.
कारण की भरपूर गावांना पाऊस चालू आहे सध्या तरी.
नाथजी यांचा एक आपल्याला मेसेज आलाय, कुठे राहता तुम्ही? आम्ही सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात राहतो. तर पाऊस आहे का तुमच्या इकडं? तर इकडं उन्हाळा पण भरपूर चालू झाला आहे आणि त्याच्यातच आभाळ पण येत आहे आणि पाऊस पण येतोय.
सगळीकडेच पाऊस चालू नाही, कुठं कुठं पाऊस चालू आहे. पिंपरी चिंचवडला पाऊस चालू आहे, आमच्या इकडे बी आहे थोडा पाऊस चालू, पण माझं माहेर सोमाटणे फाटा तिकडे अजिबात पाऊस नाही, वारा बी नाही, पाऊस पण नाही, काहीच नाही त्या साईडला.
सातारा कराड तिकडल्या साईडला भरपूर असा गारांचा पाऊस झालाय. इकडं नाही तसा, इकडं वारंच सुटतंय भरपूर, पाऊस थोडासा राहतोय पण वारंच भरपूर सुटतंय मला. तर मॅडम खूप कडक आहेत, संकेत वांजारे. बरं ठीक आहे दादा. आणि काय माहिती आहे का, तर आता आपलं सगळ्यात विषय सांगायचा म्हणजे यूट्यूबचा आपली 7000 फॅमिली तयार झाली आहे बघा. 7300च्या आसपास आपली फॅमिली तयार झालेली आहे. आपण गेल्या लाईव्हला आलतो त्यावेळेस आपली 6000 फॅमिली होती आपली यूट्यूबची. तर आपली आता सध्या 7300च्या आसपास फॅमिली तयार झाली आपली यूट्यूबची. तर सर्वांचा आपलं मनापासून मी धन्यवाद मानतो की तुम्ही मला आजपर्यंत सपोर्ट करत आला आहात आणि इथून पुढे पण आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तर ज्यांनी कोणी आणखीन पण आपल्या सुवर्ण निवास या यूट्यूब, Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला जर लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल किंवा फॉलो केलं नसेल तर त्यांनी लाईक कमेंट फॉलो करा नक्की. आणि आमच्या पाठीशी असाच तुमचा सदैव आशीर्वाद राहू द्या.
तुमच्या आशीर्वादाची आमच्या पाठीशी म्हणजे भरपूर अशी गरज आहे आम्हाला. तर सध्या आपले 33 जण आपल्या लाईव्हवरती आहेत. तर सर्व 33 जणांचे Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बोला मॅडम.
काय बोलू, बोलायला सुचत नाही मला. कोणी काय विचारलं तर आपण उत्तर दिलं ना. काय चाललंय मग सगळ्यांचं? बरं का सगळे? तुमचं काय चाललंय?
तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आपले 33-34 जण आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. आणि आपली 7000 फॅमिली पूर्ण झालेली आहे. आणि आपली फेसबुकला पण आपण काम करतो, तर फेसबुकला पण आपले 18,000 फॉलोअर्स तयार झालेले आहेत. आपलं फेसबुकची ID आहे निवास भीमराव चव्हाण. तर आपले फेसबुकची 18,000 फॅमिली तयार झालेली आहे. यूट्यूबची आपली 7000 फॅमिली तयार झालेली आहे. आणि इंस्टाग्रामवरती पण आम्ही आहे. इंस्टाग्रामवरती निवास भीमराव चव्हाण किंवा निवास चव्हाण 735 असं तुम्ही सर्च करू शकता. तर तिथं पण आपली जवळजवळ 33,000 फॅमिली आपली तयारी झालेली आहे. तर जवळजवळ आपण बऱ्याच तिन्ही प्लॅटफॉर्मवरती काम करतोय. तर सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्या आमच्या पाठीशी. तर चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.